बंधू भगिनीनो, मी Father Dr. Patrick Marcelin D'Souza. आज मी मार्ककृत शुभवर्तमान अध्याय 13वा वचन 24 ते 32, जगाच्या अंताबाबत येशूचे भाकीत यावर चिंतन करत आहे. संत मार्कच्या शुभवर्तमानातील ह्या उतार्यात जगाच्या अंताबाबत येशूने जे भाकीत केलं ते मार्कने नोंदवले आहे. ज्याने जगाच्या अंताविषयी भविष्यवाणी केली होती त्या येशूला संत मार्क उद्धृत करतो. येशूने पुढील 6 गोष्टींचे भाकीत केले आहे ज्या जगाच्या शेवटी घडतील. 1. भौतिक जगाचा नाश. पण त्या दिवसांत, त्या संकटानंतर सूर्य अंधकारमय होईल आणि चंद्र आपला प्रकाश देणार नाही. आकाशातून तारे पडतील आणि आकाशातील बळे डळमळीत होतील. येथे येशू जगाच्या भौतिक विनाशाचा संदर्भ देत आहे. संत मार्कने त्याच्या शुभवर्तमानात मार्क 13:1-23 नमूद केलेल्या त्रास आणि संकटातून लोक गेल्यानंतर हा भौतिक विनाश सुरू होईल. भौतिक जगाचा खरा नाश सुरू होण्यापूर्वी लोकांना कोणत्या त्रास आणि संकटांना सामोरे जावे लागेल याचे हे वर्णन कृपया वाचा. येशूने त्याच्या भविष्यवाणीत हे ज्ञात केले आहे की जगाचा नाश पृथ्वीच्या वर अस्तित्वात असलेल्या भौतिक जगाच्या नाशाने सुरू होईल. सर्वप्रथम सूर्य अंधारमय होईल, मग चंद्र प्रकाश देणार नाही, मग आकाशातून तारे पडतील आणि मग आकाशातील बळे डळमळतील. येशूची ही भविष्यवाणी जगाचा अंत कसा होईल याविषयीच्या आपल्या शंका दूर करते. 2. मनुष्याच्या पुत्राचे ढगांमध्ये येणे. त्यावेळी लोक मनुष्याच्या पुत्राला मोठ्या सामर्थ्याने व वैभवाने ढगांत येताना पाहिल. मार्क 13:26. ही भविष्यवाणी जगावर आणि लोकांवर येशूची शक्ती, गौरव आणि आज्ञा दर्शवते. ढगांवर त्याचे येणे हे त्याचे वर्चस्व आणि सामर्थ्य दर्शवते. येथे येशूचे अनेक शिष्य विचार करत असतील की जगातील सर्व लोक येशूला ढगात येताना एकाच वेळी कसे पाहू शकतात, कारण जग इतके विशाल आहे की अनेक खंड आणि देश आणि परिसर आणि हजारो मैल पसरलेले आहेत. बरं, हे एक रहस्य आहे आणि जगभरातील सर्व लोक येशूला त्याच्या वैभवात येताना कसे पाहू शकतील याची आपण कल्पनाही करू शकत नाही. तरीही हे शक्य आहे, कारण परमेश्वराला काहीही अशक्य नाही. येशूने त्याच्या पुढील वक्तव्यात आधीच याचा उल्लेख केलेला आहे.
मग येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, श्रीमंत माणसाला स्वर्गाच्या राज्यात जाणे कठीण आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, श्रीमंत माणसाला परमेश्वराच्या राज्यात जाणे यापेक्षा उंटाला सुईच्या नादीतून जाणे सोपे आहे. जेव्हा शिष्यांनी हे ऐकले तेव्हा ते फारच आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी विचारले, मग कोणाचे तारण होईल? येशूने त्यांच्याकडे पाहून म्हटले, मनुष्याला हे अशक्य आहे, पण परमेश्वराला सर्व काही शक्य आहे. परंतु त्याच वेळी जगभरातील सर्व लोक येशूचा हा देखावा समजून घेण्यासाठी आणि दृश्यमान करण्यासाठी आपण मोबाईल फोनची खालील उपमा वापरू शकतो. ज्याप्रमाणे आपण मोबाईलद्वारे जगभरातील लोकांशी बोलू शकतो आणि त्यांना पाहू शकतो, त्याचप्रमाणे आपण जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातून ढगामध्ये येताना येशूला पाहू शकतो. चार दिशांमधून निवडलेल्या लोकांना गोळा करण्यासाठी येशू त्याच्या देवदूतांना पाठवत आहे आणि तो आपल्या देवदूतांना पाठवील आणि पृथ्वीच्या सीमेपासून आकाशाच्या टोकापर्यंत आपल्या निवडलेल्या लोकांना चारही दिशांमधून गोळा करील. त्याच्या निवडलेल्या लोकांना चार दिशांमधून गोळा करील. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ परमेश्वराने ज्या लोकांना एकत्र करायचे आहे त्यांची निवड आधीच करून ठेवली आहे का? <clears throat> येथे आपल्याला एका कठीण ब्रह्मज्ञान विषयक प्रश्नाचा सामना करावा लागतो. <clears throat> तो म्हणजे परमेश्वराने केलेली लोकांची ही निवड, ज्यांना निवडले जाते त्यांना परमेश्वराची देणगी आहे का? की लोक जसे जगले त्याचे आणि जगत आहेत त्यांच्या त्या जीवनाचे ते फळ आहे. म्हणजे ही एक परमेश्वराची देणगी आहे की लोकांच्या जीवनामुळे आणि कार्यामुळे त्यांना हे मिळालेलं आहे. दुसऱ्या शब्दांत परमेश्वराकडून येणारे हे अंतिम बक्षीस ही परमेश्वराची देणगी आहे, जी निवडलेल्या लोकांच्या गुणवत्तेवर आधारित नाही, की परमेश्वराने लोकांची केलेली ही निवड निवडलेल्या लोकांनी केलेल्या प्रेम आणि परोपकाराच्या कामांवर आधारित आहे. या प्रश्नाचे उत्तर देणे सोपे नाही, कारण परमेश्वराच्या वचनात या दोन्ही वास्तविकतेचे समर्थन आहे. भेट म्हणून परमेश्वराकडून मिळालेल्या बक्षिसाचा बायबल संबंधी संदर्भ खालील प्रकारे आहे. 1. परमेश्वराने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. <clears throat> 2. कारण पापाचे वेतन मरण आहे, पण परमेश्वराचे कृपादान आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. 3. कारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर ते परमेश्वराचे दान आहे. आपल्या जीवनासाठी आणि कार्यासाठी परमेश्वराकडून मिळालेल्या बक्षिसाचा व बायबल संबंधी संदर्भ हा पुढील प्रमाणे आहे. मत्तेच्या शुभवर्तमानामध्ये येशू न्यायाच्या दिवसाविषयी बोलताना सांगतो, तेव्हा राजा आपल्या उजवीकडच्यास म्हणेल, अहो माझ्या पित्याचे आशीर्वादित हो या, जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुम्हाकरिता सिद्ध केले आहे ते वतन घ्या. कारण मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खावयास दिले, तान्हेला होतो तेव्हा मला प्यावयास पाणी दिले, परका होतो तेव्हा मला घरात घेतले, उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले, <clears throat> आजारी होतो तेव्हा माझ्या भेटीला आला, बंदीशाळेत होतो तेव्हा तुम्ही माझ्याकडे आला. त्यावेळेस नीतिमान त्याला उत्तर देतील की, प्रभूजी, आम्ही तुम्हाला केव्हा भुकेले पाहून खावयास दिले, केव्हा तान्ह्याला पाहून प्यावयास दिले, तुम्हाला परके पाहून केव्हा घरात घेतले, उघडे पाहून केव्हा वस्त्र दिले, आणि तुम्हाला आजारी अथवा बंदीशाळेत पाहून केव्हा आम्ही तुमच्याकडे आलो? तेव्हा राजा त्यांना उत्तर देईल, मी तुम्हाला खचित सांगतो की ज्या अर्थी तुम्ही या माझ्या कनिष्ठ बंधूंपैकी एकाला केले त्या अर्थी ते मला केले आहे. मत्तय 25:34-40. ही दोन्ही पदे वचने परमेश्वराच्या वचनाद्वारे समर्थित असल्याने यापैकी एक स्थिती योग्य आहे आणि दुसरी खोटी आहे असे आपण म्हणू शकत नाही. मग धर्मग्रंथांमध्ये किंवा बायबलमध्ये आढळलेल्या या परस्पर विरोधी आणि परस्पर अनन्य प्रकारच्या वास्तवांना आपण कसा प्रतिसाद द्यायचा? मला वाटते की आपण परमेश्वरावर विश्वास ठेवला पाहिजे आणि हे प्रकरण परमेश्वर पित्यावरच सोडले पाहिजे, कारण आपल्याला जे विरोधाभासी आणि परस्पर अनन्य स्थान वाटते ते स्वर्गीय पित्यासाठी तसे असू शकत नाही. त्याच्या अथांग प्रेम आणि काळजी याद्वारे तो कदाचित या दोन्ही पदांना सत्य मानत असेल. 3. येशूची भविष्यवाणी खरी होण्याची खात्री. येशूने म्हटले आहे, मी तुम्हाला खरे सांगतो, या सर्व गोष्टी होईपर्यंत ही पिढी नाहीशी होणार नाही. येशूने निश्चित शब्दात सांगितले आहे की त्याने जे भाकीत केले आहे ते नक्कीच घडेल आणि येशूच्या या भविष्यवाणीच्या खात्रीबद्दल कोणाच्याही मनात शंका असू नये. येशूने म्हटले आहे की मी तुम्हाला खरे सांगतो, या सर्व गोष्टी होईपर्यंत ही पिढी नाहीशी होणार नाही. आता ही पिढी म्हणजे नक्की काय? येशूने ही भविष्यवाणी केली त्यावेळेस अस्तित्वात असलेल्या पिढीबद्दल येशू बोलत होता का?
असे वाटत नाही, कारण येशूच्या वेळी जी पिढी होती ती आता राहिली नाही. परंतु येशूने सांगितले होते की या सर्व गोष्टी होईपर्यंत ही पिढी नक्कीच नाहीशी होणार नाही, पण ती पिढी नाहीशी झालेली आहे. आता येशूचे भाकीत चुकीचे होते का? इतिहासाने येशूला चुकीचे सिद्ध केले आहे का? नक्कीच ते खरे असू शकत नाही आणि ते खरे नाही. इतिहासाने येशूला चुकीचे सिद्ध केले नाही आणि येशूने त्याच्या भविष्यवाणीत कोणतीही चूक केली नाही. कारण जेव्हा येशूने नमूद केले की ही पिढी नक्कीच नाहीशी होणार नाही, तेव्हा तो त्याच्या काळात उपस्थित असलेल्या आणि येशूच्या भविष्यवाणी ऐकत असलेल्या लोकांच्या पिढीबद्दल बोलत नव्हता. तर मग तो कोणत्या पिढीबद्दल बोलत होता? तो तेथे उपस्थित असलेल्या पिढीबद्दल बोलत नव्हता, तर तो अशा लोकांच्या पिढ्यांबद्दल बोलत होता ज्यांनी येशूवर पूर्ण विश्वास ठेवला नाही आणि ज्यांनी येशूच्या शिकवणी आणि भविष्यवाण्यांबद्दल शंका उपस्थित केली होती. जेव्हा येशू म्हणाला या सर्व गोष्टी होईपर्यंत ही पिढी नक्कीच नाहीशी होणार नाही, तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की ज्या लोकांनी येशूवर पूर्ण विश्वास ठेवला नाही आणि ज्यांनी त्याच्यावर नेहमीच शंका घेतली तसे लोक जगाच्या अंतापर्यंत नेहमीच असतील. ते इतर जे जगाच्या शेवटी मरतील त्या सर्व लोकांबरोबरच मरतील. याआधी घडलेल्या एका घटनेत ज्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला नव्हता, संशय घेतला होता, त्या येशूबद्दल आधीच असे तो बोलला आहे. जेव्हा तो लोकसमुदायाजवळ ते आले तेव्हा एक मनुष्य येशूजवळ आला आणि त्याच्यापुढे त्यांनी गुडघे टेकले. तो म्हणाला, प्रभू, माझ्या मुलावर दया करा, त्याला फेफरे आहेत आणि खूप त्रास होत आहे. तो अनेकदा आगीत किंवा पाण्यात पडतो. मी त्याला तुमच्या शिष्यांकडे आणले, पण ते त्याला बरे करू शकले नाहीत. मग येशूने उत्तर दिले, तुम्ही अविश्वासू आणि विकृत पिढी, मी तुमच्याबरोबर किती काळ राहू? किती दिवस मी तुम्हाला सहन करू? इथे तो बोलतो, ही अविश्वासू आणि विकृत पिढी. तो ज्या वेळेला तो सांगत होता की ही पिढी नष्ट होणार नाही जोपर्यंत या गोष्टी घडणार नाहीत, ती ही पिढी अविश्वासू आणि विकृत पिढी, तिथे जे लोक जिवंत होते त्या पिढीविषयी येशू बोलतच नव्हता. 4. येशूच्या शब्दांची शाश्वतता. येशू म्हणाला, आकाश आणि पृथ्वी नाहीशी होतील, पण माझी वचने कधीच नाहीशी होणार नाहीत. येशूने ठामपणे सांगितले आहे की त्याचे शब्द कधीही संपणार नाहीत. येशूला खात्री आहे की त्याच्या शिकवणी आणि त्याचे भाकीत काहीही झाले तरी नक्कीच खरे ठरतील. येशूचे शब्द आणि शिकवणी चिरंतन आहेत आणि नेहमीच ते असतील, ते अनंतकाळ जगतील. यावरून असे दिसून येते की येशूची इच्छा अशी आहे की त्याच्या शिष्यांनी त्याच्या शब्दांना आणि त्याच्या शिकवणींना त्यांच्या जीवनात अत्यंत महत्त्वाचे स्थान द्यायला हवे आणि त्याचे शब्द आणि शिकवण त्यांच्या जीवनासाठी मार्गदर्शक प्रकाश बनली पाहिजे.
म्हणून आपण खालील प्रश्नांवर विचार करणे आवश्यक आहे. येशूचे शब्द आणि शिकवणी आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत का? आपण आपल्या जीवनात येशूचे शब्द आणि शिकवण्या पूर्णपणे पाळतो का? येशूच्या शब्दांचे आणि शिकवणीचे पालन करताना आपण सर्व त्रास आणि संकटे आणि दुःख स्वीकारण्यास तयार आहोत का? आणि शेवटी आपण येशूच्या शब्द आणि शिकवणीसाठी मरण्यास तयार आहोत का? 5. फक्त स्वर्गीय पित्यालाच जगाच्या अंताचा दिवस आणि तास याबद्दल माहिती आहे. येशू म्हणाला, पण त्या दिवसाविषयी किंवा तासाबद्दल कोणालाही माहीत नाही, अगदी स्वर्गातील देवदूतांनाही नाही, पुत्रालाही नाही, तर फक्त पित्यालाच माहीत आहे. येशूने हे पूर्णपणे स्पष्ट केले आहे की स्वर्गीय पित्याशिवाय कोणालाही जगाच्या अंताचा दिवस आणि वेळ माहीत नाही. म्हणून आपण त्या सर्व खोट्या संदेष्टांवर कधीच विश्वास ठेवू नये जे वर्ष किंवा महिना किंवा दिवस किंवा जगाच्या अंताच्या वेळेबद्दल हास्यास्पद भविष्यवाणी करतात. गेल्या काही शतकांमध्ये आणि दशकांमध्ये अनेक लोकांनी जगाच्या अंताच्या दिवसाबद्दल आणि वेळेबद्दल भाकीत केले होते आणि लोकांना त्या विशिष्ट दिवसासाठी तयार राहण्यास सांगण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ती सर्व भाकिते खोटी ठरलेली आहेत. हे लोक लोकांच्या भावनांशी खेळतात आणि जो लोक या गोष्टींबद्दल अनभिज्ञ आहेत आणि ज्यांनी परमेश्वराचा शब्द वाचलेला नाही आणि येशूने जगाच्या अंताबद्दल जे काही सांगितले आहे ते ज्यांना समजले नाही, त्यांना त्या खोट्या संदेशांनी मूर्ख बनवलेले आहे. आपण येशूच्या शब्दांवर आणि शिकवणीवर आधारित आपले जीवन शांतपणे जगणे आवश्यक आहे आणि त्या शेवटच्या दिवसासाठी सदैव तयार राहणे आवश्यक आहे. मग ते संकट जगावर उगवले तरीसुद्धा आपण न डगमगता त्या संकटाला सामोरे जाऊ शकू. ज्याप्रमाणे 5 शहाण्या कुमारींनी त्यांच्या दिव्यांसाठी त्यांच्या भांड्यांमध्ये तेल घेतले, त्याप्रमाणे आपण त्या शेवटच्या दिवसासाठी आणि तासासाठी नेहमी तयार असणे आवश्यक आहे, जेणेकरून वर आल्यावर ज्याप्रमाणे शहाणे कुमारी तयार होत्या आणि ज्या शहाण्या कुमारी तयार होत्या ते वराबरोबर लग्नाला गेल्या आणि दार बंद झाले, त्याप्रमाणे आपणही त्या वेळेसाठी तयार असू. जर आपण त्या शेवटच्या दिवसासाठी आणि शेवटच्या घटकेसाठी नेहमी तयार राहिलो तर आपण निर्भयपणे आणि पूर्ण आत्मविश्वासाने सांगू शकतो की येशू आपल्याला मिठी मारण्यासाठी आणि त्याच्या स्वर्गीय पित्याकडे घेऊन जाण्यासाठी शेवटच्या दिवशी आपली वाट पाहत असेल. आणि येशूने सांगितले आहे की शेवटचा दिवस आणि त्या जगाच्या अंताच्या वेळेबद्दल फक्त स्वर्गीय पित्यालाच माहीत आहे. आपण जगाच्या अंताचा दिवस आणि वेळ सांगण्याचा प्रयत्न कधी करू नये, कारण असे केल्याने आपण परमेश्वराचा अपमान केला असे होईल आणि आपण परमेश्वर पिता आणि येशूच्या विरुद्ध पाप करत आहोत, ज्याने आपल्याला सांगितले आहे की केवळ स्वर्गीय पित्यालाच जगाच्या अंताचा दिवस आणि वेळ याबद्दल माहिती आहे.
परमेश्वरासारखे वागणे आणि स्वर्गीय पित्याचे स्थान घेण्याचा प्रयत्न करणे हे मोठे पाप आहे आणि ते आपण करू नये. प्रिय बंधू भगिनींनो, माझे हे मनन चिंतन तुम्ही शांतपणे ऐकून घेतले, हा व्हिडिओ प्रेमाने आणि शांतपणे पाहिला त्याबद्दल आभारी. कृपया हे तुमच्या सर्व कॉन्टॅक्ट्सना पाठवा की जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. तुम्हाला माझ्या ह्या मनन चिंतनाविषयी काही मला सांगायचं असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 याच्यावर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मला ते सांगा. माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. ह्या माझ्या चॅनलला तुम्ही भेट द्या, त्याला पुरस्कृत करा आणि इतरांनाही त्या चॅनलला पुरस्कृत करायला सांगा. मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे प्रभू परमेश्वरा, ही जी माणसं हा व्हिडिओ पाहत आहेत, जे माझं हे मनन चिंतन ऐकत आहेत आणि दुसऱ्या लोकांना पाठवत आहेत, त्यांच्यावर, त्यांच्या मुलाबाळांवर तुझा आशीर्वाद असू दे. त्यांची इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर आणि त्यांना तू नेहमी तुझ्या जवळ ठेव. ही प्रार्थना मी मोठ्या विश्वासाने तुझ्याकडे करतो. आमेन.